आमचे अंकल इक्बाल सिंग गिल साहेब यांच्या पंच्याहत्तर वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच त्यांना कंटिन्युअस शुभेच्छा आमच्याकडून, आमच्या शिवसेनाच्या वतीने पण त्यांना शुभेच्छा, आमच्या नाळीबागच्या वाड्यानं पण त्यांना शुभेच्छा.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून? आज त्यांचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस मोठा,
अपेक्षाची गरज नाही आहे, ते वेळोवेळी आम्हाला कंटिन्युअस ते आम्हाला सहकार्य करत असतात, त्यांचा एक्सपिरियन्स आम्हाला ते देत राहतात, त्यांच्यामुळे आम्हाला खूप फायदा होतो जे आपल्या लाईफमध्ये, जीवनमध्ये खूप
राजकीय क्षेत्रात त्यांचा मोठा अनुभव आहे.
राजकीय क्षेत्रात पण खूप फायदा आहे त्यांच्याकडून. त्यांचा एक्सपिरियन्स हा खूप मोठा आहे, एक्सपिरियन्स तो खूप मौल्यवान आहे.
तरुणा तरुणांनी कोणता गुण त्यांच्याकडून घ्यावा अशा?
सर्वच गुण घ्यावे त्यांच्याकडून, असं कोणताही गुण नाही, सर्वच गुण घ्यावे त्यांच्याकडून. कामाविषयी झाले, समाजसेवेविषयी झाले, रात्र बेरात्र घाटीमध्ये काही पण असलं ते पळत असतात, धावत असतात. या इतकं वर्ष पंच्याहत्तर वर्ष असून देखील ते धावतात.
आमचे मोठे बंधू, ज्यांचं सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान आहे, असे माननीय इक्बाल सिंग गिल साहेब यांच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी चांदणे परिवारातर्फे त्यांना उत्तम दीर्घायुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी आजपर्यंत सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये फार मोठं काम केलेलं आहे. घाटी अभ्यागत समितीमध्ये असताना गोरगरिबांचे, दीनदुबळ्यांचे काम त्यांनी एका फोनवर केलेले आहे. त्यांना कोणतीही अडचण असो, रक्ताची अडचण असो किंवा औषधाची औष- अडचण असो, त्यांनी प्रत्येक कामामध्ये सहभाग घेऊन प्रत्येक गोरगरिबांना न्याय देण्याचं काम यांनी केलेलं आहे. परत मी त्यांना त्यांच्या उत्तम दीर्घायुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
परत परत एकदा परत रिपीट. बोलणार आहे का शुभेच्छासाठी?
पक्षाचे निष्ठावंत इक्बाल सिंग गिल काका नगरसेवक राहिलेले आहेत, स्थायी समिती सभापती पण राहिलेले आहेत. त्यांचे आशीर्वाद आमच्या सर्व महिला भगिनीच्या नेहमीच पाठीशी असतात आणि त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सर्वांना सर्वां महिला काँग्रेसतर्फे मंगलमय शुभेच्छा.